नमस्कार मंडळी, मी सानवी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे Marathi Kitchen Expressमध्ये. मंडळी, आजची जी recipe आहे ना, हे सगळ्यांना आवडणारं आणि जास्त करून breakfast मध्ये खाल्लं जाणारं recipe आहे आणि या recipe चं नाव आहे पोहे. आता याला तुम्ही कांदा poha पण म्हणू शकता किंवा batata poha पण म्हणू शकता किंवा कांदा बटाटा पोहासुद्धा म्हणू शकता. चला तर मग एकही क्षण वाया न घालवता recipe ची सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम मी इथे साधारणतः अडीच वाटी इतकं पोहे इथे घेतला आहे. जर तुम्हाला वाटीचा अंदाज कळत नसेल तर तुम्ही हाताच्या मुठीचा अंदाज घेऊ शकता. जर समजा आपल्याला दहा जणांसाठी पोहे करायचा असेल तर दहा मूठ इतकं पोहे तुम्ही घ्या. आता हे पोहे मी चाळणीच्या साहाय्याने चाळून घेत आहे. पोह्यामध्ये बारीक असा पावडर असतं, त्यामुळे हे चाळून घेणे अत्यंत गरजेचं आहे. असं केल्याने पोहे चिवट होणार नाहीत, त्यामुळे ही प्रोसेस करणे गरजेची आहे. पोहे चांगल्या प्रकारे चाळून घेतल्यानंतरनं मी इथे एक पातेलं घेतलं आहे आणि त्या पातेल्यामध्ये पाणी घातलं आहे. आणि आता हे पोहे आपण भिजवून घेणार आहोत किंवा थोडंसं धुवून घेणार आहोत. तुम्ही हे पोहे डायरेक्ट नळाखाली ठेवून धुवून घेऊ शकता किंवा मी ज्या पद्धतीनं खाली पातेल्यामध्ये पाणी घेऊन धुत आहे त्या पद्धतीनं तुम्ही धुवून घेऊ शकता. पोहे पाण्यामध्ये धुवून घेत असताना अगदी हलक्या हाताने आपल्याला हे पोहे धुवून घ्यायचे आहेत, भिजवून घ्यायचे आहेत. अगदी जोर आपल्याला इथे लावायचा नाहीये. तुम्ही पाहू शकता पोहे धुत असताना मी जरा पण जोर इथे लावत नाहीये, अगदी हलक्या हाताने हे पोहे पाण्यामध्ये भिजवून घेत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं टिप म्हणजे इथे आपल्याला पोहे जास्त वेळ भिजवत ठेवायचं नाही. साधारणतः एक पन्नास सेकंदसाठी तुम्ही हे पोहे भिजवून घ्या. पोहे भिजवून घेतल्यानंतर मी हे चाळणीमध्ये असलेले पोहे किंवा जे भिजवलेले पोहे आहेत ना, ते हलक्या हाताने चांगल्या पद्धतीनं पसरून घेत आहे, जेणेकरून आपले पोहे अगदी लुसलुशीत आणि मऊ होतील. चला आता आपण पुढच्या स्टेपकडे वळूया. इथे मी एक कढई घेतला आहे आणि त्या कढईमध्ये थोडंसं तेल घातली आहे. तेल गरम झाल्यानंतरनं मी इथे दोन चमचा इतकं शेंगदाणे घेतली आहे आणि ते या तेलामधून तळून घेत आहे.
तुम्ही इथे गॅस मध्यम ठेवा आणि हे शेंगदाणे साधारणतः एक दोन मिनिटांसाठी तळून घ्या. असं केल्याने शेंगदाणे क्रंची होतात आणि पोहे खाताना सुद्धा चांगलं लागते. दोन मिनिटांनंतर मी हे शेंगदाणे एका दुसऱ्या ताटामध्ये काढून घेत आहे. आता मी इथे मीडियम साईजचा बटाटा घेतला आहे आणि त्याची वरची साल काढून घेतली आहे आणि या बटाट्याचे छोटे छोटे काप मी इथे केले आहेत. आता हे बटाट्याचे कापसुद्धा आपण तळून घेणार आहोत. तर शेंगदाणाप्रमाणेच आपल्याला दोन मिनिटे हे बटाटेसुद्धा तळून घ्यायचे आहेत. दोन मिनिटांनंतरनं तुम्ही यातला एक बटाट्याचा काप काढून पहा. जर बटाटा अगदी सहजपणे कट झाला तर समजायचा की आपले बटाटेसुद्धा इथे तळून झाले आहेत. आता हे सुद्धा आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता याच तेलामध्ये मी एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे घातली आहे. मोहरी आणि जिरे फुलल्यानंतरनं मी इथे दोन ते तीन मिरची कट करून या तेलामध्ये घातली आहे आणि त्यानंतरनं एक सात ते आठ कढीपत्ताची पानं यात घालत आहे आणि हे चांगल्या पद्धतीनं परतून घेत आहे. आता मी बारीक कट केलेला कांदा यात घालत आहे. कांदा आपल्याला मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. कांदा जास्त शिजवायचा नाहीये किंवा कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं नाही. अगदी मऊ होईपर्यंतच आपल्याला हे कांदा शिजवून घ्यायचे किंवा भाजून घ्यायचं आहे. साधारणतः कांदा भाजून घ्यायला आपल्याला दोन मिनिटे इथे लागतील आणि एकदा कांदा भाजून घेतल्यानंतर ना मी इथे एक अर्धा चमचा इतकं हळद घातली आहे. हळद घातल्यानंतर ना लगेचच आपण भिजवलेले पोहे यात ॲड करणार आहोत. पोहे इथे कढईत घालण्याच्या आधी तुम्ही हलक्या हाताने हे भिजवलेले पोहे थोडंसं मोकळे मोकळे किंवा सुटसुटीत करा आणि त्यानंतरनं कढईमध्ये घालून टाका आणि त्यानंतरनं हे पोहे तुम्ही चांगल्या पद्धतीने परतून घ्या. तुम्ही पाहू शकता आपले पोहे किती मोकमोकळे झालेले आहेत. त्यामुळे सुरुवातीलाच पोहे चाळून घेणे हे अत्यंत आवश्यक आहे. पोहे थोडा वेळ परतून घेतल्यानंतरनं आपण इथे चवीनुसार मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यानंतरनं तुम्ही हे पोहे अजून एकदा चांगल्या पद्धतीने परतून घ्या आणि त्यानंतरनं हिरवीगार कोथिंबीर यावर घालून टाका आणि कोथिंबीर घातल्यानंतरनं परत एकदा हे सगळं चांगल्या पद्धतीनं परतून घ्या. इथे गॅसचा जो आच असतो तो एकदम बारीक करा आणि या पोह्यावर एक ताट झाकून टाका आणि हे पोहे कमीत कमी दोन मिनिटांसाठी वाफेवर शिजवून घ्या.
दोन मिनिटानंतरनं तुम्ही गॅस बंद करून टाका आणि यामध्ये एक अर्धा चमचा इतकं साखर यात ॲड करा, याने चव चांगला येतो. पहा, पोहे करणं किती सोपं आहे. तुम्ही सुद्धा एक छोटे छोटे ट्रिक्स वापरलात ना, तुमचेही पोहे अगदी सुटसुटीत मऊ होतील आणि कधीही चिवट होणार नाहीत. चला तर मग आता हे पोहे गरमागरम आपण सर्व करून घेऊयात. तुम्हाला ही माझी recipe कशी आवडली हे नक्की सांगा आणि video आवडला असल्यास चॅनलला subscribe करायचं मात्र विसरू नका. मी भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय.